आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
घरात खाऊसाठी दिलेले पैसे जमा करून मतिमंद विद्यार्थ्यासाठी खर्च करून दुबई येथील ऋत्विका जयप्रकाश देसाई, मुळगाव गारगोटी, तालुका भुदरगड, वय आठ, इयत्ता चौथी, हिने समाजात आदर्श घालून दिला आहे. वाढदिवसासाठी वायफळ खर्च न करता भुदरगड तालुक्यातील कूर येथील न्यू Maharashtra शिक्षण संस्था, टिकेवाडी, तालुका भुदरगड संचलित जीवन शिक्षण मतिमंद विद्यालय, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथे तिने आपल्या आईसोबत थेट दुबईहून मतिमंद मुलासोबत आपला आठवा वाढदिवस साजरा केला. यापुढेही भविष्यात वाढदिवस मतिमंद मुलासोबत साजरा करणार असल्याचे तिने सांगितले. ऋत्विकाचा हा उपक्रम भुदरगड तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. सध्याच्या काळात हजारो रुपये खर्च करून वाढदिवस साजरा करण्याची प्रथा सुरू झाली आहे. शहराबरोबरच ग्रामीण भागातही हे लोण पसरले आहे. मात्र मूळ गारगोटी व सध्या दुबई येथे स्थायिक असलेल्या ऋत्विका हिने आपला आठवा वाढदिवस खाऊसाठी दिलेले पैसे गरजू विद्यार्थ्यांसाठी खर्च करून नवा पायंडा घातला आहे. मतिमंद विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करण्याच्या अनोख्या पद्धतीचे कौतुक मतिमंद विद्यालयाच्या शिक्षक वृंदांकडून करण्यात आले. ऋत्विकाने या विद्यालयाला जवळजवळ सहा महिने पुरेल असा वीस हजार रुपयांचा शिधा दिला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रामराव इंगळे, शिक्षिका Dubai Jayprakash Ashokrao Desai, production manager dairy Mumbai, प्राध्यापक रुपाली रामराव इंगळे सरकार, प्रथमेश रामराव इंगळे सरकार, अश्विनी देसाई, कल्पना देसाई, प्रगती नलवडे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आमच्या प्रतिष्ठानच्या कार्यक्रमानिमित्त माझ्या सहकाऱ्यांच्या समवेत इथं माझं येणं झालं. या ठिकाणी आम्ही ब्लँकेट्स वाटपाचा कार्यक्रम केला, पण आज पुन्हा एकदा माझ्या या अपंग बांधवांच्या विद्यार्थ्यांच्या समवेत येण्याचा योग आला. आज या ठिकाणी येण्याचं कारण थोडंसं वेगळं आणि विशेष आहे, कारण आज आमच्या घरातील लाडकी, आमच्या सगळ्यांची लाडकी, जिनं खऱ्या अर्थानं लक्ष्मीच्या पावलांना आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात प्रवेश करून आमच्या कुटुंबाला जि जिच्यामुळं सुखाचा आणि आनंदाचा महापूर त्या ठिकाणी आला, अशा ऋत्विकाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी आलो. प्रथमतः आम्ही ऋत्विकाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तिनं आयुष्यामध्ये यशस्वी व्हावं, उंच उंच यशाची शिखरं गाठावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच माझे कुटुंबीय यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. मागच्या वेळी मी या ठिकाणी आलो होतो, सरांच्याबद्दल मी माहिती दिली, पण माझ्याकडून एका माऊलीचा उल्लेख करायचा राहून गेला, ते म्हणजे देसाई साहेबांची पत्नी, जिच्यामुळं खऱ्या अर्थानं या माझ्या विद्यार्थी मित्रांच्यावरती मायेची फुंकर घालण्याचं काम होतं, त्या माऊलीचा उल्लेख खऱ्या अर्थानं आता या ठिकाणी होणं गरजेचं. निश्चितपणानं आई म्हणून या मुलांना सांभाळ करण्याची भूमिका त्यांनी घेतली. देसाई साहेब या ठिकाणी आपण काम करत असताना स्वतःचा विचार न करता या सगळ्या मुलांचं कुठेतरी संगोपन झालं पाहिजे, संरक्षण झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून स्वतःच्या सुखाचा त्याग करून यांच्या सुखाचा विचार करण्याची भूमिका आपण घेतली. निश्चितपणानं याबद्दल मी तुमचा एक समाजाचा एक चांगला तरुण म्हणून आपला मी आभार व्यक्त करतो की तुमच्यासारख्या माणसांच्यामुळं आमच्यासारख्या तरुण पिढीला एक आदर्श घालून देण्याची भूमिका या ठिकाणी झाली. आणि निश्चितपणानं या ठिकाणी आमचं मामा असतील, मामी असतील, यांचे सुद्धा मी आभार मानू इच्छितो की समाजापुढं आपण एक वेगळा आदर्श ठेवला पाहिजे, समाजानं आपल्याकडून एक मेसेज चांगला घेतला पाहिजे. म्हणून कुठेतरी हजारो रुपये खर्च फाईव्ह स्टारमध्ये खर्च करण्यापेक्षा या मुलांच्या चेहऱ्यावरती येणाऱ्या आनंदावरती आपण पैसे खर्च केले हे निश्चितपणानं कुठेतरी आपल्याला प्रेरणा देणार आहे. आणि आज पुढे मी जाऊन सांगेन की निश्चितपणानं मला आपल्याला सांगायचं आहे, प्रसिद्ध इतिहासकार इंद्रजीत सावंत म्हणायचे, इतिहासानं जरी पराक्रमा पराक्रमाचं मातृत्व पुरुषांना दिलं असलं तरी मात्र मातृत्वाचा पराक्रम हा निसर्गानं स्त्रियांनाच दिला आहे. कारण हे जे काम देसाई साहेबांच्या पत्नी करतायत ते सोपं नाही. एक आई जे करू शकते ते तुमच्या आम्ही इथं उपस्थित असलेलं कुणी करू शकत नाही, ही भावना माझी त्या ठिकाणी आहे. एवढंच बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.